नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणा साबुदाणा स्टिक करून दाखवणार आहे. हे बघा, मी रात्री ह्या बाऊलच्या मापाने, हे बघा, ह्या बाऊलच्या मापाने साबुदाणे घेतलेले आणि ते जेवढ्या साबुदाणे तेवढ्या लागून पाणी घेतलेलं. आणि हे बघा, व्यवस्थित सकाळी असे साबुदाणे भिजले गेले. हे बघा, छान असं पीठ व्हायला लागलं याचं. त्यासाठी मी आता हे साबुदाणे स्टिक करण्यासाठी हे मी 5 बटाटे घेतले आहेत. आपण एखाद दिवसा बटाटा उकडून पण ठेवू शकतो, जर कमी पडला तर आपल्याला घेता येतो. हे जिरं घेतलं आहे, 1.5 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि ह्या 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 तिखट घेतलेले आणि 4 जरा कमी तिखट असतात त्या घेतलेल्या आहेत. हे आता मी मिक्सरमधून हे फिरवून घेणार आहे मिरच्या. आणि आता हे बटाटी आणि हे सगळं एकजीव करून घेते. हे बघा, मिरची आणि जिरं आहे ना, ते व्यवस्थित आपण मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता आपण बटाटे ह्यामध्ये घालून घेऊ. हे बघा, साबुदाणे असे व्यवस्थित झाले आहेत. ते पहिले असे सर्व हलवून घ्यायचे आणि मग आपल्याला आता ह्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे. हे बघा, मी ही चाळणी घेतली आहे. चाळणीमध्ये हे करते मी, किसणीवर पण करू शकता, पण चाळणीमधून कसं व्यवस्थित बारीक निघतं. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित बारीक निघतं आणि असं जास्त हे होत नाही, पटकन होणार आता हे. हे बघा, आता मी हे तुम्हाला अशा प्रकारे करून दाखवते. हे बघा, हे असं सर्व, हे बघा, हे असे सर्व अशा प्रकारे व्यवस्थित बारीक होतं. आता हे मी सर्व करून घेते. हे बघा, हे चाळणीचा वापर करून हे मी व्यवस्थित करून घेतलं. आता आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून मळून घेऊया. तर हे मी सर्व काढून घेते. चाळणीमध्ये मला व्यवस्थित जमतं. आता आपण हे सर्व काढून घेतलं आहे ना, तर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं. मीठ जास्त नाही घालायचं, थोडं अळणी असलेले चालेल. हे बघा, मी 1 चमचाच मीठ घेतलं आहे. खारट चांगलं लागत नाही, त्यामुळे मी 1 चमचाच मीठ घेतलं आहे. आणि आपण हे जिरं आणि मिरची आहे ना, त्याचं हे मिक्सरला खळखळीत करून घेतलं आहे, ते घालून घेऊया.
आता हे सर्व आपण व्यवस्थित मळून घ्यायचं. जसं आपण चपातीचं पीठ वगैरे मळतो ना, त्यानुसार हे व्यवस्थित मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता हे मी सर्व व्यवस्थित असं मळून घेते. छान लागतात आपल्या मुलांना. बघा आता सुट्टी पडलेली आहे, आपण हे व्यवस्थित सुकवून खायला दिलं आपल्याला ते कुरकुऱ्यासारखे पण आपण खायला देऊ शकतो. घरगुती पद्धतीने आपले हे कुरकुरे अशा प्रकारे आपण ते मुलांना खायला देऊ शकतो. माझ्या मुलाला आवडतं म्हणून मी हे तुम्हाला दाखवत आहे बनवून. आता हे मी पीठ व्यवस्थित मळून घेते, व्यवस्थित असं. बघा मी आता हे मला बरोबर एक भांडं आणि 5 बटाटे व्यवस्थित असं झालेलं आहे. आणि जर हे सुकं सुकं वाटलं तर तुम्ही पाण्याचा हात लावून पण मळू शकता, पण हे मला अजिबात सुकं सुकं झालेलं नाही आहे. व्यवस्थित आपण मापं वगैरे व्यवस्थित घेतलं ना तर व्यवस्थित होऊन जातं. एकदा आपण कोणता पदार्थ बनवला तर माप आपलं लक्षात ठेवलं पाहिजे किंवा आपण ते वहीमध्ये असं लिहून ठेवलं पाहिजे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या वेळेला करताना बरं पडतं ते. आता हे मी व्यवस्थित थोडा वेळ ठेवते आणि मग नंतर तुम्हाला हे स्टिक्स बनवून दाखवते. हे बघा, आता आपण करायला घेऊया. व्यवस्थित झालंय. हे बघा, या ताटाला मी थोडंसं असं तेल लावून घेतलंय आणि आपण हे याच्यामध्ये हे भरून घेतलंय. हे बघा, पूर्ण व्यवस्थित भरून घेतलंय आणि आता हे व्यवस्थित लावून घेऊया. आपल्याला जमेल तसं आपण हे करून घ्यायचं. आपण चकली पण पाडू शकतो, पण आपण हे स्टिक करायचे आहेत ना, त्यामुळे थोडं असं लांब लांब करून घेऊया. हे बघा, हे असे तुटत पण जाणार आणि हे तुटतात पण. आपल्याला हे नंतर तोडायचेच असतात, त्यामुळे हे आपण तुटले तरी चालून जातं, कारण साबुदाणे आहेत ना, त्यामुळे ते तुटले जातात.
हे अशा प्रकारे मी आता हे घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण ना छोट्या मोठ्या ताटांचा पण वापर करू शकतो. कपड्यावरती पण घालतात काही काही जण, पण हे ताटात घालण्यामुळे कसं माहिती आपल्याला ताटं व्यवस्थित उचलता येतात ना, त्यामुळे थोडं थोडं करून आपलं असं ताटामध्येच घालून घ्यायचं. आता हे मी ना सर्व ताटं मध्ये घालून घेते. अशा प्रकारे तुम्ही पाटावर पण घालू शकता, प्लास्टिकच्या पिशवींवर घालू शकता. आता हे मी थोडं राहिलं आहे ते सर्व करून मग तुम्हाला नंतर पुन्हा भेटते. हे बघा, हे असे आपले करून झाले ना की जे मोठे मोठे आहेत ना ते आपल्याला ना थोडं ओले असताना कट करून घ्यायचे. छोटे असलेले कट करायची गरज नाही आहे. थोडंसं सुरीला पाणी लावून आहे ना मग हे असे, हे बघा अशा प्रकारे हे असं कट करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित तुकडे तुकडे पडतात त्याचे. हे बघा अशा प्रकारे छोटे मोठे काय साईज असेल त्याप्रमाणे आपण कट करायचे. आता आपण हे बनवताना तुकडे तुकडे पडतात त्यामुळे काय चालून जातं. आता हे मी असे सर्व तुकडे तुकडे करून घेते आणि आपण त्याला आता असं थोडंसं ऊन पडलं आहे, सुरुवात आहे, आपण आता हे करून घेऊन मग उन्हात घालूया सुकत. सुरीने आपण असं गॅप गॅप करून घेतलं. आता आपण हे उन्हामध्ये सुकत घालूया. हे बघा अशा प्रकारे एक दिवस असं ताटामध्ये उन्हामध्ये सुकत घालूया, नंतर दुसऱ्या दिवशी एकत्र करून एकत्र सुकत घालायची. असे आपण 3 दिवस उन्हात घ्यायची. तर हे मी सुकू देते. हे बघा मंडळी, हे मी 5 बटाटे वापरून थोडे साबुदाणे घेऊन हे आपण साबुदाणे स्टिक तयार केलेले आहे. आता हे मी तुम्हाला थोडे तळून दाखवते. हे बघा, असे आपण थोडे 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 केले ना की मग भरपूर होऊन जातात आणि आपल्याला हे पावसाळ्यात खायला एकदम छान वाटतात. काय जर खायसारखं वाटलं तर आपण हे थोडे तळले की खाल्ले आणि हे उपवासाला पण आपण खाऊ शकतो. तर आता हे आपण मस्तपैकी तळून घेऊया थोडे. चला तर मग हे बघा, आपण आता तेल तापत ठेवलंय. तेल तापलंय का बघू, एक आधी पहिले घालून बघायचा. हे बघा, व्यवस्थित तेल तापलंय. हे बघा, आता आपण हे साबुदाणे स्टिक तळायला घालून घेऊया.
असं हे फास्ट गॅसवर ना, मग नंतर बारीक गॅस करून हे भाजून घ्यायचे. व्यवस्थित बारीक गॅस करून मग आतमध्ये भाजले जातात आणि किती बघा छान असे फुलतात आणि हे खायला पण छान लागतात. माझ्या मुलाला हे आवडतात. पावसामध्ये आपल्याला बघा काय काय कुरकुरीत खायसारखं वाटलं तर आपण असं हे भाजून मुलांना खायला द्यायचे. हे बघा मस्त असं हे चाळणीमध्ये, हे बघा चाळणीतच हे असे काढून घ्यायचे जेणेकरून तेल पाझरलं जातं. मग बारीक गॅस करायचा, कारण मी हे एकदम बारीक ह्याच्यामधून काढले ना चकलीच्या साच्यामधून, त्यामुळे हे पटकन व्यवस्थित भाजले जातात. मग बारीक गॅस करून आतली बाजू भाजली गेली पाहिजे, मग बारीक गॅस करूनच भाजून घ्यायचे. पहिलं फास्ट करायचा, मग बारीक गॅस करून भाजायचे. हे बघा अशा तऱ्हेने हे आपले साबुदाणे स्टिक मस्तपैकी कुरकुऱ्यासारखे खायला तयार. करून पहा, खरोखर छान लागतात. आपली मुलं आवडीने खातील. सुट्टीमध्ये पण मुलांना तुम्ही करून दिला, मुलं छानपैकी आवडीने खाणार. मस्त पटकन होतात. काय खायला नसलं वाटलं, मुलांनी काय मागितलं, चला पटकन भाजून दिलं, खाल्लं. हे बघा अशा तऱ्हेने हे आपले छान असे साबुदाणे स्टिक तयार आहेत मंडळी, करून पहा. हे बघा मंडळी, छान असे आपले साबुदाणे स्टिक तळून झालेले आहेत. हे बघा आपल्याला आपल्याला मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीत किंवा पावसामध्ये तर कुरुम कुरुम खायला छान असे देऊ शकतो. हे बघा व्यवस्थित आतमध्ये भाजले जातात आणि मस्त हलके फुलके होतात, खायला पण छान लागतात. असे आपण आपल्या मुलांना करून द्या, मस्त लागतील मुलांना खायला हे. हे बघा मंडळी, छान असे आपले साबुदाणे स्टिक तयार झालेले आहेत. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळतील. आणि छान छान कमेंट्स पण करा, जेणेकरून मला पुन्हा पुन्हा आपणास छान छान रेसिपी घेऊन भेटता येईल. चला तर पुन्हा पुन्हा भेटत राहू.